गंगापूर तालुक्यात काही भागात चांगलाच पाऊस कोसळला आहे. मात्र काही ठिकाणी अद्याप पावसाची प्रतीक्षा कायम आहे.
शेतकरी खरीप पिकांची लागवड करत आहेत. दरम्यान मागील काही दिवसापासून तालुक्यातील सोलेगाव, ढोरेगाव, भेंडाळा, कायगाव परिसरातील शेतकरी पावसाची प्रतीक्षा करीत होता. मात्र काल दिनांक 8 रोजी रात्री जवळपास 4 तास जोरदार पाऊस तुरळक ठिकाण सोडली तर अन्य ठिकाणी पावसानं हजेरी लावली नाही. त्यामुळे बळीराजा चिंतेत होता. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची पेरणीची कामं खोळंबली होती. पेरणीसाठी बळीराजा पावसाची वाट बघत होता. अखेर काही भागात पावसानं चांगली हजेरी लावल्यानं शेतीकामांना गती मिळाली आहे. दुसरीकडे अद्यापही काही भागात म्हणावा तसा पाऊस झाला नाही. त्यामुळे तेथील शेतकरी चिंतेत आहे.
बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर काल झालेल्या पावसामुळे शेतकरी हा समाधानी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गंगापूर तालुक्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झाला तर काही ठिकाणी पाऊस झाला नाही. मात्र शेतकरी राजांची सर्व पेरणी व कपाशी लागवड झालेली होती. मात्र काही दिवसापासून पाऊस नसल्यामुळे शेतकरी हा चिंताग्रस्त होता. मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे गंगापूर तालुक्यातील सोलेगाव, ढोरेगाव, कायगाव, भेंडाळा या परिसरामध्ये ज्या शेतकऱ्याची पाऊस नसल्यामुळे कपाशी लागवड राहिलेली होती, काल रात्री झालेल्या पावसामुळे कपाशी लागवडला सुरुवात केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्तात्रय जोशी, गंगापूर.
अद्याप त्यांच्या पेरण्या झाल्या नाहीत. शेतकरी पावसाची वाट बघत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दत्तात्रय जोशी, गंगापूर.
ज्या ठिकाणी चांगला पाऊस झालाय त्या ठिकाणी शेतीच्या कामाला वेग आला आहे. सर्व शेतकरी आता शेतीच्या कामाला लागल्याचे चित्र दिसून येत आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.